मग मैत्रिणींनो, मी तुम्हाला हा गळा कशा पद्धतीने शिवतात ते दाखवणार आहे. हा आपला साडीचा अस्तर घेतलेला आहे आपण. जो गळा टाकला होता खालच्या अस्तरसाठी तो त्याच्यावर असा अशा पद्धतीने टाकून त्याला अशा प्रमाणे टाचण्या लावून घेऊ आपण. सर्वात अगोदर आपण खालची शिलाई घेत असतो. आता हरतालिका महालक्ष्मी असल्यामुळे आपल्याकडे खूप ब्लाऊज आलेले आहेत, तर मी तुम्हाला नवीन असेच रोज नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करून दाखवेन. आता आपल्याला अशा पद्धतीने एकसारखी इथं आतमध्ये सुई ठेवायची, इथं आतमध्ये, इथं आतमध्ये आणि सरळ अशी आपण शिलाई घेऊ. हे पहा, अशा पद्धतीने आतमध्ये सुई ठेवायची, हे वर उचलून अजून आतमध्ये सुई ठेवून इथं पण तशाच पद्धतीने सुई खाली ठेवायची.
हे बघा, तुम्ही आता एवढं तुमच्या लक्षात आलेलंच असेल. आपण टाचपिन काढून घेऊ. गळा समोर घेऊन 2 पॉइंटच्या अंतरावर असा कापून घ्या. त्या गळ्याला अशी तिरपी आपल्याला कैची मारायची आहे एकदम शिलाईपर्यंत. ज्यावेळेस हे आतमध्ये सुई ठेवतो तिथं एकदम शिलाईपर्यंत आपली कैची गेली पाहिजे. गळ्याची फिनिशिंग या कैचीवरच असते. जेवढी आपण कैची शिलाईपर्यंत मारली तेवढी आपल्या गळ्याला सफाई चांगली येते. हे बघा, आपला आकार एकदम परफेक्ट झाला. आपण आता यावर अशी एकदम टोकावर चांगली ब्रेक शिलाई घेऊ. इथं पण आपण अगोदर ठेवली तशीच आतमध्ये सुई ठेवायची, असं उचलून असा सरळ अजून यायचं. इथं पण तशाच पद्धतीने आतमध्ये सुई ठेवून कोणत्याही गळ्याला फिनिशिंगचं खूप महत्त्व असते.
ते असे वेगवेगळे बंडल ठेवले म्हणजे आपल्याला कोणताही गळा सहज रीतीने चांगल्यापैकी फॅशनचा बनवता येते. आणि डिझाईनचा गळा म्हटलं की शिलाई पण चांगली देतात आणि कस्टमरला खूप आवडते. त्यामुळे सिंपल गळा असला तरी त्याला लेस लावून तो डेकोरेट करून इथं टोक आल्यास अशी लेसला पलटी मारून असा टोक करून अशी शिलाई घ्या. मी परत अशी खालून एक शिलाई घेतली.
आता हे लेस एकसारख्या अंतरावर किंवा असं 1 इंचानं मोजून घेतलं तरी चालते, एक अर्धा इंच. ज्या मैत्रिणी नेहमी शिवणकाम करत असतील त्यांना हे सहज जमते आणि नवीन असतील तर त्यांनी माप घेऊन हे बघा, सिंपल पद्धतीचा गळा किती डेकोरेट करून लेसने चांगला दिसते आणि 200 शिलाई असलेला ब्लाऊज 300 रुपये शिलाई सहज देते आणि कस्टमर खुश पण होते. असाच नवीन नवीन डिझाईन आपण पाहू, त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. कुठं जर तुम्हाला नसन समजलं तर मला कमेंटमध्ये विचारू शकता.